नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहे अशा एका किल्ल्याची माहिती जो कुणालाही जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सहा वेळा त्यासाठी प्रयत्न केले, संभाजी महाराजांनी एकदा केला, इंग्रज मुघल यांना कुणालाही हा किल्ला जिंकता आला नाही. कोणता आहे असा किल्ला? हाच तो किल्ला ज्याचं नाव जंजिरा, मुरूड जंजिरा. मित्रांनो, तीनशे पेक्षा जास्त वर्ष यावरती सिद्दींनी राज्य केलं. म्हणजे जवळजवळ त्यांचे या ठिकाणी वीस सिद्धी यांनी या ठिकाणी राज्य केलं. या किल्ल्याचं नाव जजीरा मेहरूप म्हणजे चहूबाजूने पाणी असलेला आणि चंद्राची कोर असलेला हा, त्याचं नाव होतं जजीरा मेहरूप. हा किल्ला रायगडमध्ये मुरुड तालुक्यात, मुरुडपासून राजपुरी हे गाव आहे, तिथून या ठिकाणी बोटीने तुम्हाला या किल्ल्यापर्यंत जावं लागतं. तिथे तुम्हाला काही तिकिटे आहे, दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी तिकीट खिडकी आहे मित्रांनो. इथे पुरुषांना ऐंशी रुपये आणि लहान मुलांना तीस रुपये एवढा चार्ज आकारला जातो. व या ठिकाणी तिकीट घेऊन तुम्ही अशा या बोटीमध्ये तुम्ही किल्ल्यापर्यंत जाता. किल्ल्याचा जो दरवाजा आहे, मेन दरवाजा, तो चाळीस फूट जवळ गेल्यानंतरच दिसतो, तसा तो बाहेरून दिसतही नाही. हा पहा, या ठिकाणी अशी नाव पोहोचल्यानंतर तो दरवाजा दिसतो ज्या ठिकाणी किल्ल्यातून प्रवेश केला जातो. या ठिकाणी नावेचा प्रवास करत असताना त्याच्यामध्ये गाईड असतात, ते माहितीही देतात. साधारणतः हा मुरूड जंजिरा बावीस एकरामध्ये वसलेला आहे. अकराशे अठरा मध्ये या ठिकाणी सिद्धी जोहरने याचं काम चालू केलं होतं. ते अकराशे चाळीस म्हणजे तब्बल बावीस वर्ष लागले हा किल्ला पूर्ण व्हायला, म्हणून याला अजिंक्यतारा असे म्हणतात. हा किल्ला कोणीही जिंकू शकला नाही मित्रांनो शेवटपर्यंत. तो स्वतंत्र भारतात म्हणजे अकराशे अठ्ठेचाळीस मध्ये तो भारतात समाविष्ट झाला. व या बावीस एकराच्या किल्ल्यामध्ये तीन हजार कुटुंब वसलेली होती. चार मशिदी होत्या, एक गणपतीचं मंदिर होतं. हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही या ठिकाणी राहत होते.
मित्रांनो, या ठिकाणी या किल्ल्यावरती एकूण पाचशे बहात्तर तोफा आहेत. कशा आहेत ते पाहू आपण. या अशा तोफा आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी, त्या पडलेल्या आहेत. अशा पाचशे बहात्तर तोफा या ठिकाणी आहेत. मित्रांनो, ही जी तोफ आहे ही बावीस टनी तोफ आहे. हिला कलाल बांगडी असं म्हणतात. हिची रेंज म्हणजे ही सहा किलोमीटर पर्यंत या ठिकाणी स्फोट घडवून आणू शकते. ही कितीही ऊन असलं तरी तापत नाही मित्रांनो. पंचधातूपासून बनवलेली तोफ आहे. हिचं नाव आहे कलाल बांगडी. बावीस टन वजन आहे याचं मित्रांनो, बावीस टन. या ठिकाणी किल्ल्यामध्ये आता म्हणजे बरीच पडझड झालेली आहे, पण त्या ठिकाणी शेवटचा जो सुरूर खाना आहे त्याचा सात मजली महाल आहे, राणी महाल आहे. राहणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी त्याचे अवशेष आहेत घरांचे पडलेले. प्रामुख्याने या तोफांसाठी लागणारा दारुगोळा सुद्धा मित्रांनो या प्रमाणात मोठ्या प्रमाणात अशा ठिकाणी साठवला होत जात होता की त्या ठिकाणी खूप असं थंड वातावरण होतं, ते मी तुम्हाला दाखवतो. आणि या खाऱ्या पाण्याने वेढलेल्या समुद्रामध्ये या किल्ल्यामध्ये दोन तळे आहेत मित्रांनो. एक साठ फुटी तळ आहे आणि एक चाळीस फुटी आहे, ज्याचा वापर हे पाणी पिण्यासाठी करत होते. परंतु आता तिथलं पाणी काही खराब झालेलं आहे, तिथे कुठलाही लोकवस्ती नाही, काही नाही, काही नाही. त्याच्यामुळे त्या पाण्याचा हिरवट कलर झालेला आहे, तेही आपण पाहणार आहे. हे पहा मित्रांनो, ही दोन तळी पाण्याची, एक साठ फुटी मोठं आणि एक चाळीस फुटी, अशी गोड पाण्याची हे दोन तळी आहेत, ज्याचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी केला जात होता. मध्ये जो दिसतोय तो सात मजली सुरूर खानचा महाल आहे. आता पडझड झाल्यामुळे ते काही व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला दिसतही नाही. हेच ते ठिकाण आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी प्रचंड थंड वातावरण आहे. या ठिकाणी पूर्ण किल्ल्याचा दारुगोळा या ठिकाणी त्याचा गोडाऊन म्हणून वापर करत होते. म्हणजे पहा, पूर्वीची कारिगिरी सुद्धा कशी आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा जंजिऱ्यापासून एक आठ किलोमीटर वरती पद्मदुर्ग किल्ला आहे, जो शिवाजी महाराजांनी बनवलाय आरमारावरती लक्ष ठेवण्यासाठी. इथपर्यंत संभाजी महाराज आले होते हा जंजिरा जिंकण्यासाठी, परंतु मध्येच औरंगजेबाने रायगडावर हल्ला केल्यामुळं संभाजी महाराजांना या ठिकाणाहून परत जाण्या जावं लागलं. हाच तो पद्मदुर्ग किल्ला. मित्रांनो, अशा पद्धतीने हा आपला एक सिद्धी जोहरने बांधलेला बळकट असा किल्ला, जो अजूनही या ठिकाणी हयात आहे. म्हणजे अकराशे व्या शतकापासून आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे दोन हजार शतक आहे. हा किल्ला किती मजबूत बांधला असेल मित्रांनो, तुम्ही याची विचार सुद्धा करू शकत नाही. अशा का असे जर किल्ले आज आपण पाहतो रस्त्यावरती जर पूल बांधले तर ते सहा महिन्यात, सात महिन्यात, आठ महिन्यात पडतायत अक्षरशः, आपण कोकण साईडला पाहिलं तर. अशाच मित्रांनो नवनवीन किल्ल्याचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, कोकणातील म्हणा, महाराष्ट्रातील म्हणा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा व कॉमेंटमध्ये सांगा की कसा वाटला आपला जंजिरा, मुरुडचा जंजिरा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती.